नमस्ते, Educraft Classes या तुम्हा सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवरती मी Hemlata Sachin Kokare, B S C L L B आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तुमच्या परीक्षा चालू आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अभ्यासामध्ये व्यस्त आहात, तर मी तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये थोडीशी मदत करणार आहे. ती कशी काय, तर तुम्हा सर्वांनाच थोडासा किचकट जाणारा विषय म्हणजे मॅथ्स. मॅथ्स या सब्जेक्टमध्ये वेगवेगळ्या गणितीय क्रिया आहेत, त्यामध्ये तुम्हाला मल्टिप्लिकेशनची ही एक सर्वात महत्त्वाची एक क्रिया आहे. म्हणजे ती कशी मल्टिप्लिकेशन गुणाकार हा कसा करायचा असतो ते तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुमच्या स्टेप्स आणि ट्रिक्स कशा असतात ते तुम्हाला इथे लक्षात येणार आहे. तर पहा, पहिला आहे एक्झाम्पल मी घेतलेला आहे नाईन मल्टिप्लाय बाय फाय, म्हणजे नऊ गुणिले पाच. हा एक अंकी संख्येचा गुणाकार आहे, वन डिजिटचा गुणाकार आहे किंवा मल्टिप्लिकेशन आहे. नाईन मल्टिप्लाय बाय फाय म्हणजे पहिल्यांदा आपण आता पाढे पाठ करायला पाहिजेत, म्हणजे टेबल्स तुमचे पाठ पाहिजेत. वन टू टेन, पहिली दुसरी तिसरी चौथी, one to te ten, one to twenty अशा पद्धतीने तुम्ही टेबल्स पाठ करायला पाहिजे. ते जर तुमचे टेबल्स पाठ असतील तर तुम्ही हे गणित पटकन सोडवणार. कशा पद्धतीने ते पहा. फाय नाईन जा फोर्टी फाय, काय आहे फाय नाईन जा फोर्टी फाय. उलटा आपण करू शकतो, नाईन फाय जा फोर्टी फाय. अँसर दोन्ही पद्धतीने घेतलं तरी अँसर एकच येतं. आता ह्या पद्धतीच्या भरपूर तुम्ही पाच पाच एक्झाम्पल सोडवा, म्हणजे अशा पद्धतीच्या हे पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. पहिलीच्या विद्यार्थ्यांना ना मल्टिप्लिकेशनचे जास्त एक्झाम्पल्स नसतात, फक्त त्यांना पाढे पाठ करायला सांगतात आणि पाढे कसे बनवायचे ते तो त्या त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये आहे. तर त्या दुसरी ते दुसरी तिसरी या विद्यार्थ्यांसाठी हे एक्झाम्पल्स महत्वाचे आहे. आता पहा, पुढचे एक्झाम्पल्स आहे ते कोणत्या प्रकारातलं आहे बघा. दोन digits, two digits multiply by one digits, म्हणजे दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणायचं. आता कशा पद्धतीने बघा. आता nine sorry seventy multiply by nine म्हणजे सत्तर गुणिले नऊ. आता नऊ, आता इथे नाईनचा टेबल पाठ पाहिजे, नऊचा पाढा पाठ पाहिजे. त्यामध्ये आपण नाईन मल्टिप्लाय बाय झिरो, प्रत्येक वेळेस जेव्हा नाईन मल्टिप्लाय बाय कोणत्याही नंबर्सनी मल्टिप्लाय बाय झिरो येईल ना तेव्हा मल्टिप्लिकेशन झिरोच येतं. काय येतो मल्टिप्लाय केल्यानंतर झिरो आहे तसाच येतो. त्या पद्धतीने आपण नाईन मल्टिप्लाय बाय झिरो म्हणजे झिरो. पुढे नाईननी सेवनला मल्टिप्लाय करून घ्यायचा, नाईन नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री. जेव्हा पाढे नाईन वन जा नाईन, नाईन टू जा एटीन अशा पद्धतीने आपण जेव्हा पाढा बोलू ना, नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री.
हे आपण अँसर आपल्याला मिळालेलं आहे. जेव्हा आता इथे मी पटकन कसं काय सोडवलं, जेव्हा माझे पाढेपाठ आहेत म्हणून मी तुला तुम्हाला लगेच सांगते आहे. जसे तुम्ही पाढेपाठ कराल ना त्या पद्धतीने तुम्ही तोंडी एक्झाम्पल सोडून मोकळे व्हाल. आता पहा, हे अँसर आपल्या ह्या मल्टिप्लिकेशनचं किती मिळालेलं आहे, सिक्स हंड्रेड थर्टी हे अँसर आहे. आता पुढचं आहे एक्झाम्पल टेन्स युनिट्स या पद्धतीने मी काढून दाखवलेलं आहे. आता टेन्स युनिट्समध्ये मी एक डिजिट घेतले आहे, two digits multiply by two digits, म्हणजे दोन अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणाकार करायचा. आता कशा पद्धतीने पहा, नाईन फोर झा किती आहे, थर्टी सिक्स. आपल्या पाढेपाठ असले की आपण पटकन सांगू शकतो. नऊ म्हणजे नऊ चौक किती आहे, छत्तीस, आपण बोलतो मराठीमध्ये. नाईन फोर जा थर्टी सिक्स, इझी मध्ये आपण पटकन लिहिला इथे, का आपले पाढेपाठ आहेत. आता इथे थर्टी सिक्स मधला three ten six unit, six जो युनिट आहे ना तो आहे असा इथे लिहायचा, आणि जो थ्री आहे ना तो इथे कॅरी करायचा, म्हणजे इथे हातचा इथे थ्री घ्यायचा, इथे आपण वरती लिहायचा समजण्यासाठी, किंवा आपण इकडे बाजूला जरी लिहिला तरी चालेल, फक्त समजण्यासाठी. आता पहा, नाईन फोर जा थर्टी सिक्स, इथे सिक्स इथे थ्री, पुढे नाईन. आता ह्या नाईननी इकडे हा राहिलेला अंक इथं हा नंबर आहे सिक्स, त्याला मल्टिप्लाय करून घ्यायचा. Nine multiply by six, nine six जा किती आहे, फिफ्टी फोर, फिफ्टी फोर. आता नाईन सिक्स जा फिफ्टी फोर किंवा सिक्स नाईन जा फिफ्टी फोर, हे दोन्ही साईडनी एकच आन्सर असतं. म्हणजे सहा नव्वे चोपन्न आणि सहा नऊ सक चोपन्न, हे आन्सर काय येणार आहे, फिफ्टी फोर आणि चोपन्नच येणार आहे. म्हणजे आणि त्याच्यामध्ये आपण जो हा कॅरी केले केलेला नंबर आहे तो जो हातच्याचा तीन आलेला आहे तो इथे ऍड करायचा आहे, प्लस थ्री, तो अजिबात विसरायचा नाही, तो खूप महत्वाचा आहे, कारण इथे आन्सर जो इथला नंबर विसराल तर पूर्ण गणित चुकीचं होणार आहे. त्यामुळे हा इथला हातच्याचा आलेला नंबर विसरायचा नाही, जो कॅरी केलेला नंबर आहे तो विसरायचा नाही. आता इथे पहा, हे फोर प्लस थ्री सेवन, आता इथे फाय, इथे काहीच नाही, इथे झिरो आहे समजायचं, फाय प्लस झिरो किंवा फाय फाय आहे असंच फाय येणार, म्हणजे फिफ्टी सेवन. अँसर किती आलेला आहे, फिफ्टी सेवन. म्हणजे ह्या मल्टिप्लिकेशनचा अँसर आहे फाय हंड्रेड सेव्हन्टी सिक्स, म्हणजे पाचशे शहात्तर हे आपल्याला अँसर मिळालेला आहे. आता दुसरी स्टेप्स आहे म्हणजे ती म्हणजे आपण एकोणचाळीसचा पाढा म्हणजे थर्टी नाईनचा टेबल पाठ करू शकत नाही, त्यामुळे आपण काय करायचं, हे स्टेप्स आहेत ना ते आपण फॉलो करायच्या. आता पहा, आपण एक घर खाली येणार आहोत म्हणून इथे झिरो लिहायचा, किंवा इथे आपण इथे क्रॉस लिहिला तरी चालेल किंवा मल्टिप्लायचं चिन्ह दिलं तरी चालेल, काहीही चालेल. आता पहा, इथे थ्रीनी ह्या दोन डिजिटला नंबर दोन डिजिटला मल्टिप्लाय करून घ्यायचा. आता तो कशा पद्धतीने, पहिल्यांदा इथे झिरो घ्यायला विसरायचा नाही, कारण आपण एक स्टेप खाली आलेलो आहोत, एक पायरी आपण खाली आलेलो आहोत. म्हणून इथे सिक्सच्या खाली, ह्या नंबरच्या खाली इथे झिरो, म्हणजे इथे आपण मल्टिप्लिकेशन करताना इथून पुढे करायचं आहे, ह्या झिरोच्या इकडे करायचं आहे. आता three multi multiply by four म्हणजे तीन गुणिले चार, ह्या हा गुणाकार पहिला करून घ्यायचा. Three multiply by four twelve. आता इथे ट्वेल्व मधला टू इथे लिहून घ्यायचा आणि वन जो आहे ना इथे करायचा कॅरी, आणि इथं हातच्याचा वन द्यायचा. ते झाल्यानंतर आपण काय करायचं, four three multiply by six किती येईल, थ्री सिक्स जा एटीन, इथे एटीन. रफ वर्क करून घ्यायचा आपण, त्याच्यामध्ये वन ऍड करायचा. इथला जो कॅरी केलेला वन आहे, इथला हातच्याचा वन आहे तो ह्याच्यामध्ये एटीन मध्ये वन करायचा आणि ऍड करायचा. म्हणजे एट प्लस वन काय होईल, नाईन, आणि वन आहे असाच म्हणजे नाईन्टीन काय आलेला आहे. आता इकडे घर नाही आपण, म्हणून इथे कॅरी करायची गरज नाही, आपण डायरेक्ट आहे असंच नाईन्टीन इथे लिहून घ्यायचा. आता इथले मी पुसून टाकते. आता पहा, आता ह्याचे आपण ऍडिशन करून घ्यायची. आता हे चिन्ह मात्र विसरायचं नाही. जेव्हा आपण पुढच्या स्टेप येतो, जसं जसं खाली येऊ आपण तीन अंकी चार अंकी आपण जेव्हा मल्टिप्लिकेशन करू तेव्हा इथे ऍडिशनचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. म्हणजे जर तुम्ही चिन्हच दिलं नाही ना तिथे तुमचे मार्क्स पूर्णपणे झिरो हे एक्झाम्पल पकडलं जातं. त्याच्यामुळे साईन हे खूप महत्वाचं आहे. आता पहा, ह्याचे ऍडिशन करून घ्यायची, सिक्स प्लस झिरो सिक्स. आता नंतर seven plus two eight nine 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 plus five ten eleven twelve thirteen fourteen fourteen आलेला आहे. फोर्टीन मधला फोर इथे लिहायचा, वन इथे कॅरी करायचा किंवा इथं हातच्याचा वन द्यायचा, छोटा द्यायचा किंवा इकडे छोटा दिला ना तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही इथेच द्या. म्हणजे तुमच्या इकडे तुम्ही लिहिला तर इथे तुम्ही विसरून जाल की इथे आहे का नाही हे तुम्हाला समजणार नाही, म्हणून याच्या खाली करा द्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ह्याचं ऍडिशन करून घ्यायचं आहे. वन प्लस वन टू, इथे आन्सर आलेला आहे two thousand four hundred ninety six. हे आलं आपलं मल्टिप्लिकेशन करून आन्सर. तर अशा प्रकारची गणितं तुम्ही जेवढी सोडवाल, जेवढं तुम्ही गणिता गणिताचं प्रॅक्टिस कराल ना मल्टिप्लिकेशनच्या गुणाकाराच्या एक्झाम्पल्सचं, तेवढं तुम्हाला पुढे जेव्हा आठवी नववी दहावी तुम्ही छानपैकी व्यवस्थितच तुम्ही एक्झाम्पल सोडवणार आहात. आणि मल्टिप्लिकेशन असेल, मल्टिप्लिकेशनचे एक्झाम्पल्स तेव्हा सोडवताना तुम्ही तेव्हा तुम्हाला पाढे पाठ असणे खूप महत्वाचे आहे. त्याच्यासाठी ऑप्शन नाही, दुसरा ऑप्शनच नाही. जेव्हा तुम्ही पाढे पाठ करणार आहात ना तेव्हाच तुम्हाला मल्टिप्लिकेशन, गुणाकार, भागाकार ह्या क्रिया तुम्ही व्यवस्थित करणार आहात.